अं, लक्ष्मी, तो माप बरोबर आहे ना तुझ्या पुराणावाला? अं, काही फिट्ट वगैरे तर नाही झाला ब्लाऊज?
नाही आई, बरोबर आहे.
तसंच शिवायचं आहे ना?
हो हो तसंच शिवायचं आहे आई, फक्त असतील ना फुग्याचे सांगाल.
हो का, फुग्याची असतील पाहिजे. अ, ठीक आहे. अजून काही तर नाही ना दुसरा?
अं, नाही नाही. अं, कुठं टेलरिंगच्या इथं चालले का?
हो, टेलरिंगच्या इथे चालली, पिको फाल वगैरे करून टाकेल. आता एका ब्लाऊजचा तर माप आहे, तुझ्या आईच्या ब्लाऊजचा माप आहे तिच्याकडे. बाकी तुझी मोठी आई आणि मावशी यांचा माप उद्या नेऊन द्यावं लागेल. आता देऊन देते तर आज एखादा ब्लाऊज शिवून टाकेल आणि नाहीतर मग पिको फाल करेल साड्यांना. मग बाकीचे उद्या सायंकाळपर्यंत नाही तर परवा सकाळी दिला तरी होते. अं, लक्ष्मी, नारायणचा फोन आला होता का?
अं, हो आई, आता आला होता थोड्या वेळाच्या आधी. अं, येतो म्हणत आता.
आंबे सांगितले ना आठवणीने?
हो मगाशीच सांगितले ना ते, आता आंब्याच्याच दुकानामध्ये होते तर फोन केला होता त्यांनी. किती किलो आणू म्हणाले, तुम्ही चार किलो म्हटलं होतं ना, तर चार किलो सांगितले मी.
हो हो, चारच किलो म्हटले होते. अं, लक्ष्मी, मी ना हे साडी ब्लाऊज देते आणि मग भाजीपाल्यावाल्याच्या इथं जाते. अं, त्याला सांगितली होती आणून द्यायला, काही आणून नाही दिलं. जाऊन बघते त्यांच्या घरी. जर माझे यायच्या आधी पाहुणे आले तर पाय धुवायला पाणी वगैरे देशील ना?
हो ठीक आहे नाही, देईन पाय धुवायला पाणी.
हो, पाय धुवायला पाणी, प्यायला पाणी हं, देशील. आणि नाश्ता पोहे वगैरे करावं लागेल. तसं इथं येतो म्हणा मी पटकन.
अं, ठीक आहे नाही, या तुम्ही.
हां, आतमधून दरवाजा लावून घे.
हो हो लावते आई.
अं, सूर्यकांता, हा घे थैला, इथं साड्या आहेत. <laughs> का काकू बापा तुम्ही पण इथं साड्या आहेत म्हणता, साड्या नाही तर का माझ्याकडे पॅन्ट पीस आणणार शिवायला? हटव बापा सूर्यकांता, तू काही अर्थ काढते बापा. <laughs> काकू आता तुम्ही बोलताच तसे ना, इथं साड्या आहेत म्हणून. आता साड्याच आणू शकते का? काही दुसऱ्या शिवायला नाही आणू शकत का? हं? फाटले तुटले नाही नाही आणू शकता ना, दुसरे पण शिवायला आणू शकता. अं, कोणाच्या साड्या आहेत तर? एक लक्ष्मीचीच आहे आणि मग तीन साड्या आहेत. आता रसाईसाठी पाहुणे येऊन राहिले ना, तर म्हटले देऊन टाकते तुझ्याजवळ शिवायला. आले का पाहुणे? हो, आता पोहोचतीलच समज थोड्या वेळात. हे जे वरची साडी आहे ना अशी हिरवट कलरची, अं, ते लक्ष्मीची आहे आणि तिच्या खालची जी साडी आहे ते तिच्या आईची आहे. दोन्ही माप आहेत तुझ्याकडे, लिहून ठेवली आहे ना नोटबुकमध्ये? हो हो काकू, लिहून ठेवली आहे. हो, तर लक्ष्मी म्हणत होती ते असतील नाही का फुग्याचे म्हणत होती. हो का, अं, ठीक आहे ना, करून देईन. मग अजून काही सांगितलं का? अं, नाही नाही, मग काही नाही सांगितलं. किती जणी येत आहेत तर रसाईसाठी? अं, तिघी जणी येऊन राहिल्या रसाईसाठी. अं, काकू तुम्ही उलट नाही केलं का? हं? पहिले तर मुलावाल्यांना घेऊन जातात बापा रसाईसाठी, तुम्ही तर मुलीवाल्यांना ब- आधी बोलवले का बापा सूर्यकांता? मुलावाले ना मुलीवाले, हं? कोणी आले आधी तर का होते? लक्ष्मीची आई म्हणत होती आता लक्ष्मीसोबत तुम्ही पण चला म्हणून, तुम्हाला पण घ्यायसाठी आम्ही येत आहोत म्हणून. म्हणून मी म्हटले की तुम्ही आधी या म्हणून. का होते सूर्यकांता, हं? मुलीवाल्यांना आधी बोलवलं तर? अं, काही तर नाही होत बापा, पण म्हणतात की नाही आता मुलावाले आधी जातात मुलाकडले, त्याच्यानंतर मग मुलीकडले जातात रसाईसाठी म्हणून म्हणून म्हटले.
चालते आता सगळं चालते, कुठले पुराणे नियम आता कोण पाडते. हो ते तर आहे म्हणा काकू, आता पुराणे नियम काही राहिलेच नाही. मोठी बाईलाही विचारले तर मोठी बाईने काहीच नाही सांगितलं ना. मग काकू आता तुम्ही सोबतच जाल का? नाही हो, आता सोबत कशाला जाऊ सूर्यकांता, आता ते लक्ष्मीला घेऊन जातील. हं? आता लक्ष्मी थांबेल बापा आठ दहा दिवस, मग त्याच्यानंतर आम्ही चालले जाऊ रसायची म्हणून ना लक्ष्मीला आणूनही घेऊ, असा माझा विचार. हो जमते ना काकू, एका कामात दोन्ही काम होऊन जातात. काकू हे वटसावित्रीसाठी म्हणून साडी घेतले का हं? लक्ष्मीला? नाही नाही सूर्यकांता, वटसावित्रीसाठी नाही आहे हे साडी, अशी साधीच आहे. आता घरी बिरी लावायसाठी नाही का पाहिजेत ना साड्या. हं? ऐरात होत्या चांगल्या चांगल्या, तर बघ म्हटली लक्ष्मीला, तर तिने एक पसंत केली. असं म्हणजे ऐरातल्याच आहेत का? हं? विणवायला नेसवायला ऐरातल्याच साड्या का? हो हो ऐरातल्याच साड्या आहेत, चांगल्या चांगल्या आहेत ना साड्या. हो चांगल्या आहेत तर कशाला घ्यायचा फालतू. लक्ष्मीने तर आणला असेल ना माहेरून साड्या? हो आणला तर आहे म्हणा, पण एक देऊन देते म्हटली साडी. हं? लक्ष्मीची आई म्हणेल नाही का काय माझ्या पोरीला एकही साडी दिला नाही म्हणेल तिच्या सासून घालायला, म्हणून म्हटली देऊन देते. मग वटसावित्रीला वटसावित्रीला नाही घ्यायला का साडी? घेऊन ना, आता वेळ आहे ना, घेऊ घेऊ. वटसावित्रीला नवीन घ्यावं लागते ना साडी. काकू मी का म्हणते चार दिवसाच्या आधीच घ्याल, नाही तर मग वेळेवर घ्याल ना म्हणाल ब्लाऊज शिवून दे म्हणून. मी शिवून देणार नाही बाप्पा मग वेळेवर, मलाही मग वटसावित्रीची पूजा वगैरे करायला लागते ना. हं? त्याच्या एका दिवशी आधी झाड झूड कामं नाही राहत का? हो हो सूर्यकांता राहतात कामं. ठीक आहे ना, चार दिवसाच्या आधीच आणून देईन झालं. हां काकू मागचे शिलाईचे अडीचशे रुपये राहिले होते. हो ना बाबा माहीत आहे ना, यांच्यासोबत देऊन देईन. हां नाही सांगून देते म्हटले कसं डोक्यातून निघून जाते ना. नाही नाही तेवढा डोका पक्का आहे माझ्या, कोणावर किती पैसे आहेत, कोणाचे किती माझ्यावर पैसे आहेत ते सगळं माहीत राहते. हो हो आता तुम्ही कसा किराणा दुकानही आहे तुमच्या इथं, आणि तुम्ही पण भाजीपाल्याचा धंदा करता. हां काही वावरा शेतातून निघाला भाजीपाला विकता ना, म्हणून माहीत आहे तुम्हाला, म्हणून राहते तुमच्या लक्षात. तर हे बघ सूर्यकांता, उद्या सायंकाळपर्यंत पाहिजेत हां सगळे ब्लाऊज आणि साड्या पण. उद्या सायंकाळपर्यंतच पाहिजेत का? सायंकाळी जाणार आहेत का गावी? नाही नाही उद्या तर थांबतील म्हणा, पण परवा सकाळी जाऊ शकतात गावी. ठीक आहे काकू ठीक आहे, अगर एक अर्धा नाही झाला तर मग परवा सकाळी देऊन देईन. सकाळी उठता बरोबर तर नाही जाणार ना पाहुणे? नाही नाही उठता बरोबर कुठं जातील, जेवण बिवण करून जातील. ठीक आहे ना काकू ठीक आहे. आता फाली बिली पाहावं लागतील त्यांच्या साड्यांच्या. अस्तरचे कापड अस्तरचे कापड आहेत का? हो हो आहेत आहेत, अस्तरचे कापड आहेत इथं. फाली आता तू आपल्याकडून पाय. नाही फॉल वगैरे तर आहे म्हणा माझ्याकडे, अस्तरचे आणली होती कापड तर संपले, आता आहेत नाही. बरं झालं अस्तरचे कापड तुम्ही आणले तर, नाही तर अजून उपाद आली असती. हां ब्लाऊज पीस झाले आहेत ना, तर बघितली तर मिळाले तशा कलरचे आणून घेतले. नाही बरं केले ना काकू. चल बापा पाहुणे येऊन जातील ना, मी इकडेच राहीन.
अरे लक्ष्मी, किती वेळचा आवाज देत होतो मी? हा पाच मिनिट झाला आवाज देत होतो तर.
अहो ऐकायला नाही आला ना, बेल वाजवायला पाहिजे होती.
<laughs> बेल कुठं आहे? हा लक्ष्मी, घरी बेल कुठं आहे? तुला माहितच नाही आहे का बेल नाही आहे म्हणून?
हो माझ्या तर लक्षातच नाही आहे. मला वाटलं आहे घरी बेल लावली.
का बाबा लक्ष्मी, अं, कुठं होती ते तू?
मी आपल्या रूम मध्ये बसली होती.
मोबाईल सुरू होता ना म्हणून आवाज नाही आला.
आई तर घरीच असेल ना, मग आईलाही आवाज नाही गेला का?
नाही ना, आई घरी नाही आहे.
असा म्हणून आतमधून दरवाजा लावला होता. मी म्हटलं आई घरी असल्यावर आतमधून का बरं दरवाजा लावला?
आईच म्हणाल्या आतमधून दरवाजा लाव म्हणून.
हो, तू एकटी आहे ना, बरोबर आहे. आई कुठं गेली तर तुला एकटीला ठेवून?
हो, ते टेलरिंग ताईकडे गेल्या.
अरे वा, लक्ष्मी घरी एकटीच आहे ना. हा लक्ष्मी, अं, तू ना आज छान दिसत आहे, एकदम ब्युटिफुल.
हा बोला ना. हम्म, काही पण.
नाही खरंच लक्ष्मी.
सकाळी तर काही नाही म्हटलं ना. हं? सकाळपासून तर अशीच आहे मी, हीच साडी घातली आहे सकाळपासून.
अरे त्या आई होती ना, आईच्या समोर म्हटलं असतं का तुला? समजून घेत जा बाबा. आता बघ, आता म्हटलं ना, खरंच छान दिसत आहे, मस्त.
Thank you thank you. तुमच्यासाठी चहा बनवू?
अं, नाही नाही लक्ष्मी, अं, चहा वगैरे राहू दे. बाबांचा फोन आला होता आता. आता बस अं, आले समज बाबा वगैरे.
हो का, आला होता का फोन? आईंनी ना समोर पाणी ठेवायला सांगितलं आहे बाल्टीमध्ये, हा पाय धुवायसाठी.
हा हा घे तू थैला ठेव. अं, इथं आंबे आहेत, हे आंबे ना तू धुवून काढून ठेवून दे. अं, मी समोर बकेटमध्ये पाणी नेऊन ठेवतो.
हा, ठीक आहे मग. हं, द्या ते थैली.
अं, चल ना, मी आणतो थैली. अं, लक्ष्मी, मी बकेटमध्ये समोर पाणी नेऊन ठेवतो, तू ना माझ्यासाठी प्यायचं पाणी आण आणि बस थोड्या वेळ.
अहो बापा, आताच तर म्हटले आंबे धुवून ठेवा म्हणून.
अरे धुशील ना बाबा, बस ना दोन मिनिट, मग पाहुणे वगैरे येतील तर कुठं मला बोलायला वेळ मिळेल तुझ्यासोबत.
असं, आता तर तुम्ही म्हटले ना की बाबा वगैरे येत आहेत म्हणून.
अ, हो हो येत आहेत, पण अ, येतील तर गाडी वाजेलच ना. हं? तोपर्यंत तर बस.
बरं बाबा ठीक आहे, मी पाणी आणते प्यायचं.
हो, आणि मी समोर पाणी नेऊन ठेवून देतो. आणि लक्ष्मी, अ, ते टावेल टावेल इकडे आणून ठेवून दे.
हो हो.
बापा बापा, लक्ष्मीनं कोणती बाल्टी ठेवला आणि पाण्याची? प्लास्टिकची बाल्टी कोणी ठेवते का पाय धुवायसाठी? हे ना लक्ष्मी, एक एक सांगावं लागते. सांगायला पाहिजेत होता नाही का स्टीलच्या बाल्टीमध्ये नेऊन ठेवशील म्हणून पाणी. मला तर वाटलं हे सांगायची काही गरज नाही लक्ष्मीला, पण नाही बापा, प्लास्टिकच्या बकेटमध्ये आणून ठेवलं पाणी. बरं झालं आता पाहुणे याचेच आहेत तर मी आधी आली तर, नाही तर हे नारायणचे बाबा माझ्यावरच ओरडले असते. एवढी वयाची झाली तर तुला समजत नाही का, असे तसे बोलले असते मलाच.
<laughs> अहो पाणी दिली, प्या ना.
अ, हो हो बस ना लक्ष्मी.
अं, बसते ना, पाणी प्या, ग्लास द्या, ग्लास ठेवून येते मग बसते.
हो पेतो पेतो.
लक्ष्मी, लक्ष्मी.
हो आई येते.
लक्ष्मी, हा ग्लास घे, मी खोलतो दरवाजा.
<laughs>
काऊन लक्ष्मी, काऊन हसून राहिली?
हो काही नाही काही नाही, दरवाजा खोला, आई आवाज देत आहेत.
हम्म, जास्तच हसू येत आहे नाही तुला? हस हस.
अरे नारायण, कधी आला तू? हां नारायण, कधी आला तू?
अ, आई आता चालू ना, थोडा वेळ झाला.
अं, लक्ष्मी बाई, तुला आम्ही बकेटमध्ये पाणी ठेवायला सांगितली होती बाहेर.
आई आई अ, ठेवला ठेवला आहे ना, बकेटमध्ये पाणी ठेवलं आहे.
अरे बापा, पूर्ण तर बोलू दे, मधातच बोलून राहिला तू.
हम्म, समजला समजला. बकेटमध्ये पाणी कोणा ठेवलं? हां लक्ष्मी, बकेटमध्ये पाणी कोणा ठेवलं समोर?
आई, मी ठेवलं बकेटमध्ये पाणी. अ, काऊन आहे? हां, मी ठेवलं तर काही झालं का?
हो, पुष्कळ काही झाला.
का झालं आहे? मी ठेवलं तर का झालं? अ, लक्ष्मीनं ठेवायला पाहिजे होता का?
अरे बापा, तसा नाही. तू ठेवला का ना लक्ष्मी ठेव लक्ष्मीनं ठेवलं का सारखाच आहे. लक्ष्मीनं पाणी ठेवलं असताना समोर तर अशी गलती नाही केलं असताना असं मला वाटते.
आई, कशाची गलती झाली?
लक्ष्मी, तू समोर पाय धुवायसाठी पाणी ठेवली असती तर कोणत्या बकेटमध्ये पाणी ठेवली असती सांग बरं?
स्टीलच्या बकेटमध्ये आई.
हम्म, पाय समजलं का तुला? हां, काहून म्हटली तर मी तशी.
हट बाबा, जो पण करत आहोत तो उलटाच होऊन राहिला.
का झालं? हं? का पुटूर पुटूर करून राहिला?
काही नाही आई, मला का माहीत तिथं अं, स्टीलच्या बकेटमध्ये ठेवतात पाणी म्हणून. अं, मी प्लास्टिकच्या बकेटमध्ये घेऊन गेलो. लक्ष्मी, स्टीलच्या बकेटमध्ये न्या म्हणून सांगितले नाही ना?
अहो, तुम्ही आंब्याचा थैला माझ्याकडे दिले आणि नेऊन ठेवले बाबा. मी तर म्हटले की मी नेऊन ठेवणार म्हणून.
आता मी हातपाय धुणारच होतो तर म्हटलं नेऊन नाही ठेवून देतो पाणी.
हां हां नारायण, अशीच मदत करायची. हां, कधी तर आईच्या हातातला काही काम नाही घेतलं आणि पाहि ना आता, हं? सरळच झाला बापा पोरगा. हा घे थैला, ते बकेट मी आणते आणि स्टीलची बकेट नेऊन ठेवते.
अं, नाही नाही, अं, मी जातो ना, ते बकेट मी नेऊन ठेवतो मागे आणि स्टीलची बकेट ठेवून देतो. आता इथं राहूनही का करू मी?
ठीक आहे बापा, जा. लक्ष्मी, आले वाटते पाहुणे, गाडीच्या हॉर्न वाजले. लक्ष्मी, हा थैला ठेव आणि ये मग समोर, मी जाते तोपर्यंत.
हो ठीक आहे आई, येते.
नमस्ते बाई, नमस्ते. राम राम बाई.
मामीजी, मामाजी नाही आले?
अं, नाही नाही, मामाजी नाही आले तुमचे. या बाई, पाय धुवायला या. हो हो. अं, मोठी बाई, अं, व्हा समोर, पाय धुवा. तू धु ना बापा. हं? मग धुतो ना मी. नाही नाही, धुवा तुम्ही धुवा.
रागिनी, ये ना गं इकडे.
हो ताई.
दिनेश भाऊ, राम रामजी. राम राम भाऊजी. हा भाऊ, ते गाडी तिकडे लावून द्या, मी सांगतो तुम्हाला कुठे लावायची आहे ते. अं, नाही नाही भाऊजी, मला जायचं आहे ना. कुठं चालले तुम्ही? माझ्या मित्राचं लग्न आहे तर मला जायचं आहे लग्नाला. म्हटलं इकडूनच जायचं आहे तर सोडून देतो यांना आणि मग तिकडेच्या तिकडे चालला जाईन. हो तर जाल ना तर नंतर, आता चहा पाणी नाश्ता बिस्ता हं? नंतर जाल. अं, हो, चहा ना पाणी तर पितो, नाश्ता वगैरे नाही करत. इथं नाश्ता करीन तर तिथं मग का जेवणार. अं, भाऊजी, तिथं थोड्या वेळ गाडी राहील तर चालेल ना, की बाजूला करावं लागेल? नाही नाही, असू द्या असू द्या, थोड्या वेळ आहे तर असू द्या, अं, काही हरकत नाही.